जोहार, दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो विषय हा आहे की आदिवासी विकास विभागाची शिक्षक भरती ही पवित्र पोर्टलला आलेली आहे आणि त्या तत्सम त्या संबंधीमध्ये आदिवासी विकास विभागाने काढलेला जी आर त्याच्यामध्ये नेमकं कुठली कुठली पदं येतील, शिक्षकांची कुठली पदं येतील आणि ती पदभरती कधी होणार आहे याच्या संबंधित तुम्हाला माहिती देतो. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी तीनचं आयोजन या ठिकाणी होते. आदिवासी विकास विभागाची शिक्षक भरती कशी व्हायची, तर आदिवासी विकास विभागाची परीक्षा ही पवित्र पोर्टलला न होता किंवा शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये न होता ती त्या ठिकाणी स्थानिक व्यवस्थेवरती काय असायचे प्रश्न असायचे आणि मग त्या प्रश्नांमधून ती परीक्षा व्हायची. पण जर आता आदिवासी विकास विभागाने जर हा शासन निर्णय काढलेला आहे की आदिवासी विकास विभागाची शिक्षक भरती सुद्धा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होईल, तर मात्र या आदिवासी विकास विभागाच्या शिक्षक भरतीला सामोरं जात असताना मात्र काय करावं लागेल, तर मला असं वाटतं की यामध्ये पवित्र पोर्टलला जर भरती प्रक्रिया करायची असेल तर त्या ठिकाणी टेट परीक्षेला सामोरं जावं लागतं. आदिवासी विकास विभागाची शिक्षक भरती करत असताना त्या जी आर मध्ये म्हटलंय की आदिवासी विकास विभागाची येत्या पुढील जी काही शिक्षक पदं भरायची असतील ती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरावी, परंतु त्या ठिकाणी परीक्षेसंदर्भामध्ये मात्र कुठलीही त्या ठिकाणी वाच्यता केलेली नाही. कारण आपल्याला माहित आहे की आदिवासी विकास विभागाची शिक्षक भरती करत असताना त्या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा घेतली जात नाही. त्या ठिकाणी स्थानिक बोलीभाषेच्या आधारावरती प्रश्नपत्रिका तयार करून त्या ठिकाणी ऑनलाईन परीक्षा घेतल्या जातात आणि त्यामुळे आता जर आदिवासी विकास विभागाने जर त्या ठिकाणी निर्णय घेतलाय की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती करायची, तर मला असं वाटतं की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेलाच ते वेटेज देतील. त्याच्यावरती माहिती घेऊन येत्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेनच की त्या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेलाच ते ग्राह्य धरणार आहेत की मग मागच्या पॅटर्ननुसार ते स्थानिक बोलीभाषेच्या आधारावरती प्रश्नपत्रिका काढतील. पण सद्यस्थितीमध्ये ही गुड न्यूज आहे की आदिवासी विकास विभागाची शिक्षक भरती हे आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणार. आता यामध्ये नेमकं काय आहे की राज्याच्या शालेय शिक्षण विभागापाठोपाठ आता आदिवासी विकास विभागाने सुद्धा आश्रमशाळांमधील जी शिक्षक भरती आहे ती शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फत करण्याचा निर्णय घेतलाय आणि या निर्णयाचं स्वागत होते. आपल्याला माहित आहे की आदिवासी विकास विभागामध्ये पहिली ते बारावी पर्यंतच्या शाळा ह्या आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पटसंख्या आहे, परंतु शिक्षक भरती त्या ठिकाणी झालेली नाहीये, म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा तिथे झालेली नाहीये आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथेही पदं रिक्त आहेत. त्यामुळे आता सद्यस्थितीमध्ये त्या ठिकाणी चारशे सत्त्याण्णव ज्या आदिवासी आश्रमशाळा आहेत त्या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये दोन लाख चार हजार चारशे अठ्ठावन्न विद्यार्थी हे पहिली ते बारावी पर्यंत शिक्षण घेतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी जर पदभरती झाली तर या ठिकाणी काय होईल, नोकरीची संधी त्या ठिकाणी आपसूक त्या ठिकाणी मिळणार आहे. आता आदिवासी विकास विभागाच्या नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयामध्ये नेमकं ज्या काही बाबी आहेत त्या बाबी फक्त थोडक्यात तुम्हाला मी या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करेन. यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की प्राथमिक शाळा म्हणजे पहिली ते चौथी किंवा पहिली ते आठवीपर्यंत ज्या काही शाळा आहेत त्या शाळांमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, विद्यार्थी संख्येचा गट आणि त्या ठिकाणी संच मान्यतेमध्ये किती पदं येतील या पद्धतीने त्यांनी कॅल्क्युलेशन केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आदिवासी आश्रमशाळांमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संख्या असते, त्यामुळे पदही त्या प्रमाणात येत असतात. आता मागे या गोष्टीमध्ये आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल की आदिवासी आश्रमशाळांमध्ये जी काही कला, संगणक आणि क्रीडाची पदं भरली जात होती ती पदं बाह्य स्रोताद्वारे भरली जायची, म्हणजे ज्याला बोलायचो आपण विशेष शिक्षक. तर अशा विशेष शिक्षकांची सुद्धा भरती ही आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण सद्यस्थितीमध्ये फक्त पहिली ते बारावीचीच पदं ही पवित्र पोर्टलला भरली जाणार नाहीत, तर ती विशेष शिक्षकांची पदं सुद्धा ही पवित्र पोर्टललाच भरली जातील. कारण जर पवित्र पोर्टलला भरली जाणार आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच विशेष शिक्षकांची पदं सुद्धा भरली जाणार आहेत असा शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय आहे. आणि त्यामुळे सद्यस्थितीमध्ये त्यांनी विशेष शिक्षकांची जी काही क्रीडा, कला, संगीत आणि कार्यानुभव I C T म्हणजे क्रीडा शिक्षक अशा विशेष शिक्षकांची पदं निर्माण करत असताना त्या ठिकाणी काय केलेलं आहे की पहिली ते बारावीच्या जर शाळा असेल तर त्या ठिकाणी दोनशे एकावन्न ते पाचशे विद्यार्थी पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी क्रीडा शिक्षकाचं एक पद पद निर्माण होईल आणि फक्त त्या ठिकाणी एक पद भरलं जाईल. पाचशे एक ते साडेसातशे पर्यंत जर पटसंख्या असेल तर मात्र मग क्रीडा शिक्षकाचं एक पद तयार होईलच, पण त्या पाठोपाठ विशेष शिक्षकाचं कला आणि कार्यानुभव I C टीचं पद सुद्धा त्या ठिकाणी काय होईल, निर्माण होईल, म्हणजे तीन पदं निर्माण होतील. त्यामुळे सद्यस्थितीमध्ये जर ती पटसंख्या सातशे एकावन्न ते हजार पर्यंत जर जात असेल तर क्रीडा शिक्षकांची दोन पदं ही त्या ठिकाणी मंजूर होतील आणि कला संगीतचं एक पद निर्माण होईल आणि कार्यानुभव I C टीचं सुद्धा एक पद निर्माण होईल, अशी चार पदं निर्माण होतील. आणि त्याच्याही पुढे जर पटसंख्या असेल तर त्या पद्धतीने त्यांनी काय केलेलं आहे, विशेष शिक्षकाची पदं निर्माण केलेली आहेत. आता या पदासाठी मागे विशेष शिक्षकांची ही जी पदं होती ती पदं भरण्यासाठी मान्यता नव्हती, पण आता त्या ठिकाणी काय केलेलं आहे, मान्यता घेतलेली आहे. आणि त्या ठिकाणी काय होईल की सदर पदांवर काय करता येईल, अशा शिक्षकांची काय करता येईल, आता पूर्ण वेळ नियुक्ती करता येईल. आता या ठिकाणी काय केलेलं आहे की फक्त कला शाखा असेल उच्च माध्यमिकला वगैरे तर त्या ठिकाणी पदं कशी असतील, वाणिज्य शाखा असतील तर कशी पदं असतील, विज्ञान शाखा असेल तर कशी पदं असतील, तर या ठिकाणी काय केलेलं आहे, दिलेलं आहे. आता या ठिकाणी काय केलेलं आहे की एक ते वीस पटसंख्या असतील अशा शासकीय आश्रमशाळांमध्ये संच मान्यता करत असताना काय करायचं आहे की अशा ठिकाणी प्रथम एक पद काय करावं लागेल, मान्य करावं लागेल आणि त्यामध्ये सर्व प्रथम अकरा ते वीस पटांकरिता एक नियमित शिक्षक त्या ठिकाणी द्यावा लागेल आणि दुसरा जो आहे तो सेवानिवृत्त शिक्षक द्यावा लागेल. परंतु जर एक ते दहा पटापेक्षा जर कमी तिथे विद्यार्थी असतील तर त्या ठिकाणी काय करावं लागेल, एकच सेवानिवृत्त शिक्षक द्यावा लागेल. आणि जर सेवानिवृत्त शिक्षक जर उपलब्ध झाला नाही तर मात्र काय करावं लागेल, एक नियमित शिक्षक त्या ठिकाणी द्यावा लागेल. अशा पद्धतीने काय केलेलं आहे की त्यांनी संच मान्यतेच्या बाबतीमध्ये काय केलेलं आहे, अटी त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत. आता त्यांनी आठव्या मुद्द्यामध्ये आपण ह्याच्यात या जी आर मधले महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते फक्त तुमच्या समोर मांडतोय की आठवा मुद्दा आहे सर्वसाधारण. त्यामध्ये काय केलेलं आहे की शाळेत उपलब्ध असलेल्या वर्ग संख्येपेक्षा अधिक शिक्षक पदे मान्य होत असल्यास त्यानुसार शाळेस वर्गखोल्यांची आवश्यकता आहे. त्यामुळे भौतिक सुविधा त्या ठिकाणी काय कराव्या लागतील, निर्माण कराव्या लागतील. सरळ प्रणाली युडायस यापैकी केवळ आधार क्रमांक प्रमाणित असलेली दिनांक तीस सप्टेंबर रोजीची विद्यार्थी संख्या संच मान्यतेतील पद मंजूर करण्यासाठी विचारात घेतली जाईल. आता हा जो मुद्दा आहे ना, हा मुद्दा आदिवासी विकास विभागाच्या पद कमी होण्यासाठी खूप गंभीर मुद्दा आहे. कारण आपल्याला माहित आहे की ग्रामीण भागातले जे काही आदिवासी मुलं आहेत त्या मुलांचे पालक जे आहेत त्यांच्याकडे आधार कार्ड, आधार कार्डमध्ये दुरुस्त्या ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, क्रिटिकल आहेत, त्यांना ह्या गोष्टीची जास्त कल्पना नसते आणि त्यामुळे काय होतं की आधार कार्ड काढत असताना अडचणी निर्माण होतात. आज बऱ्याच ठिकाणी असं होते की शिक्षकच त्या विद्यार्थ्यांना घेऊन जाऊन त्या ठिकाणी काय करतात, युडायस आणि सरळ प्रणालीला आवश्यक माहिती आहे म्हणून आधार कार्ड काढतात. काही आश्रमशाळा चांगल्या प्रमाणे कॅम्प राबवतात, परंतु या ठिकाणी काय होतं, काही ठिकाणी पालक काय करतात, या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि म्हणून काय होतं की पटसंख्या आपल्याला कागदोपत्री दिसते पण ऑनलाईनला मात्र काय होतो, आधार कार्ड अभावी काय असतं, सरळ प्रणाली आणि युडायस प्रणालीमध्ये नोंद करताना त्या ठिकाणी अडचणी होतात. आता त्यामध्ये असंही म्हटलं गेलंय की विद्यार्थी संख्येची माहिती जी आहे ती आश्रमशाळांनी सोळा ऑगस्ट पर्यंत पूर्ण करायची आहे. म्हणजे आता मला वाटतं दोन हजार सोळाला एक शासन निर्णय आलेला आहे, त्यामध्ये हे सगळं स्पष्ट नमूद आहे की जे काही प्रकल्प अधिकारी असतील किंवा जो काही तत्सम अधिकारी असेल याने काय करायचं आहे, एकतीस ऑगस्ट पर्यंत त्याच्या स्तरावरील कार्यवाही काय करायची आहे, पूर्ण करायची आहे. आणि आश्रमशाळांकडून प्राप्त झालेल्या संच मान्यतेच्या प्रस्तावाची संबंधित प्रकल्प अधिकारी यांनी शिफारस काय करायची आहे, एटीसीकडे म्हणजे जे काही अपर आयुक्त कार्यालय आहे त्या अपर आयुक्त कार्यालयांकडे काय करायची आहे, शिफारस करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ती शिफारस एकतीस ऑगस्ट पर्यंत करायची आहे. आता यानंतर काय काय होणार आहे की संच मान्यतेची कार्यवाही पूर्ण करून संबंधित अपर आयुक्त जे आहेत आदिवासी विकास या, या विभागाचे यांनी आश्रमशाळांना काय करायचे आहे, पंधरा ऑक्टोबर पर्यंत संच मान्यतेला काय करायचे आहे, मंजुरी द्यायची आहे. म्हणजे एकतीस ऑगस्ट पर्यंत प्रकल्प अधिकारी एटीसी कडे पाठवतील आणि जे काही एटीसी म्हणजे जे अपर आयुक्त आहेत ते काय करतील, पंधरा ऑक्टोबर पर्यंत त्या संच मान्यतेला काय घेतील, मंजुरी देतील. पंधरा नोव्हेंबर पूर्वी एकदा मंजुरी दिली, संच मान्यतेला मंजुरी दिली की जे काही अतिरिक्त शिक्षक होतील त्या अतिरिक्त शिक्षकांचं काय होईल, समायोजन होईल. म्हणजे पंधरा नोव्हेंबर पूर्वी ते त्यांना करावं लागेल. म्हणजे पंधरा ऑक्टोबर पर्यंत संच मान्यता कंप्लीट होतील आणि एका महिन्यामध्ये काय करावं लागेल, संच मान्यतेच्या नंतर जे अतिरिक्त शिक्षक होतील त्या अतिरिक्त शिक्षकांचं काय करावं लागेल, समायोजन करावं लागेल. आणि मग त्यामध्ये शिक्षकांची जी काही वाढलेली पदं आहेत, घटलेली पदं आहेत, यांचा गोषवारा जो आहे तो एकत्रित गोषवारा काय करावा लागेल, तीस नोव्हेंबर पर्यंत आदिवासी विकास कार्यालय काय आयुक्त जे नाशिकचं कार्यालय आहे त्या ठिकाणी काय करावं लागेल, त्यांना सादर करावा लागेल. आणि आयुक्त कार्यालयाने मात्र त्यानंतर पंधरा डिसेंबर पर्यंत काय करायचं आहे, शासनाला द्यायचा आहे. आता यामध्ये दुसरी गोष्ट त्यांनी म्हटलेली आहे की संच मान्यतेच्या अनुषंगाने वाढलेली जी पदं आहेत किंवा नव्याने निर्माण झालेली जी पदं आहेत ती भरण्यासाठी म्हणून काय करायचं आहे, जे अपर आयुक्त आदिवासी विकास विभागाचे जे कार्यालय आहेत यांनी शासनाच्या मान्यतेशिवाय काय करायचे आहे, परवानगी द्यायची नाहीये. त्यासाठी काय जर अतिरिक्त पदं निर्माण होत असतील संच मान्यतेमध्ये, पटसंख्या वाढली असेल आणि अतिरिक्त पदं असतील निर्माण होत असतील तर ती भरायची नाहीये पदभरतीद्वारे, त्याला काय करावे लागेल, सुरुवातीला शासनाची मान्यता घ्यावी लागेल. म्हणजे एकदा संच मान्यता एटीसीकडून झाली की ती आयुक्त आयुक्त कार्यालय नाशिक यांना कळवावी लागेल आणि आयुक्त कार्यालय मग काय करेल, शासनाची त्याला मान्यता घेईल. आता या ठिकाणी बारावा जो मुद्दा आहे तो बारावा मुद्दा तोच आहे की आदिवासी विकास विभागाअंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांद्वारा संचलित अनुदानित आश्रमशाळांमध्ये नवीन होणारी भरती शिक्षण विभागाच्या पवित्र पोर्टल मार्फत मात्र होईल. आता या ठिकाणी त्यांनी आदिवासी आश्रमशाळा ज्या अनुदानित आहेत त्यांच्या संदर्भामध्ये काय केलेलं आहे या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. शासनाच्या ज्या आदिवासी आश्रमशाळा आहेत त्या ठिकाणचा या ठिकाणी काय केलेलं आहे, उल्लेख टाळलेला आहे. परंतु त्या ठिकाणी आपण याची सविस्तर माहिती घेऊन या ठिकाणी आपण एक त्या संदर्भामध्ये माहिती देऊ. पण सद्यस्थितीमध्ये आदिवासी विकास विभागाची जी पदभरती होणार आहे ती पदभरती काय होईल, आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणार आहे. आता यामध्ये शिक्षकांची पदं म्हणजे पहिली ते बारावी पर्यंतची जी काही शिक्षकांची पदं आहेत ती पदं सुद्धा या ठिकाणी भरली जातील. दुसरी गोष्ट म्हणजे जे विशेष शिक्षक आहेत, कला, क्रीडा, संगणकाचे जे काही शिक्षक आहेत ते शिक्षक सुद्धा याच पवित्र पोर्टलच्या माध्यमातून काय केले जातील, भरले जातील. कारण त्या पदांना आता त्यांनी काय करावे लागेल, मान्यता घ्यावी लागेल, मान्यता घेतलेली आहे आणि त्यानुसार ही पदं काय करावी लागतील, आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरावी लागतील. पण आता यामध्ये सद्यस्थितीमध्ये म्हणजे आपल्याला जे काही अनुसूचित जमातीचे उमेदवार आहेत त्या मुलांना आता कुठे कुठे संधी आहे, तर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी काही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा होते त्या भरतीमध्ये नॉन शेड्यूल एरियामध्ये संधी आहे. त्यानंतर आदिवासी विकास विभागाची नॉन शेड्यूल एरियामध्ये जी भरती होईल त्यामध्ये संधी आहे. आणि जी विशेष पदभरती संदर्भामध्ये नागपूर बेंचला जी याचिका आहे त्या याचिकेच्या अनुषंगाने जे काही कार्यवाही होईल ती भरती त्या ठिकाणी होईल. आणि त्याची संबंधित जी काही माहिती आहे की आदिवासी विकास विभागाकडून विशेष पदभरतीच्या माध्यमातून काय झालेलं आहे, गणेश पाटील जे सेक्रेटरी आहेत त्यांच्या माध्यमातून माहिती कलेक्ट झालेली आहे आणि जी काही आता पुढे तारीख मिळालेली आहे त्याच्या अगोदर ही भरती प्रक्रिया सुरू होईल अशा पद्धतीची माहिती आपल्याकडे आलेली आहे. आणि त्यामुळे यामध्ये जी काही पद भरती होणार आहे त्या पदभरतीमध्ये सर्वांनी त्यामध्ये सर्वांनी सामील व्हा आणि त्या ठिकाणी काय करा, आपली जी काही जागा आहे ती या ठिकाणी काय करा, फिक्स करा. तर हा जो आदिवासी विकास विभागाचा शासन निर्णय आहे जो नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ला प्रसारित झाला तो खास करून संच मान्यतेशी निगडीत आहे. आणि संच मान्यता झाल्यानंतर पदभरतीच्या संदर्भामध्ये डिसेंबरपर्यंत या सगळ्या कार्यवाही होणार आहेत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपण थांबूया. धन्यवाद. जोहार.